बाबा बाबा थांबा थांबा.
अरे हळू हळू हळू, काय झालं?
मी सगळीकडे शोधलं पण मला मिळतच नाहीये.
काय मिळत नाहीये?
माती किल्ला बनवायला सगळीकडे टाइल्स बसवून ठेवलेत. अहो, बाजूच्या कॉलनीत गेलो होतो, तिथले वॉचमॅन म्हणले की तुमच्या डोक्यातले दगड वापरा. बाबा, मला किल्ला करायचा, आम्ही कसं करू?
अरे एवढंच ना, तू टीव्ही आणि व्हिडिओ गेम पेक्षा किल्ला करणार असशील तर मी तुला सगळं आणून देतो. हा, प्रॉमिस.
प्रॉमिस?
दगड, माती, चित्र सगळं आणलंय बरं का. आता मोठा किल्ला करा बरं का तुम्ही सगळे. काय झाला का किल्ला?
हो.
अरे असा का केलाय किल्ला तुम्ही? या बाटल्या, प्लास्टिकच्या पिशव्या, कचरा आणि ते बुरुजांवर बदाम काढलेत. अरे असा नसतो किल्ला.
ज्या किल्ल्यावर आम्ही गेलो होतो तो किल्ला असाच होता, म्हणून आम्ही तसा केला.
यात यांची तरी काय चूक आहे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांची आज जी अवस्था झाली आहे त्यामुळे पुढच्या पिढीला हेच वाटणार की आपल्या शिवरायांनी असेच किल्ले बांधले होते. नाही, आता वेळ आली आहे आपल्यातल्या मावळ्याला जागं करण्याची आणि शिवरायांचं वैभव जपण्याची. चला, महाराष्ट्राचं वैभव परत आणूया.